काय नाही मग?
काय पाहिजे बाबा तुला नेमकं? तुला गातरून झोप की पिलू.
हा, खा खा. हा, माझ्या पोटात काढू होय. आणि मला डॉक्टरकडे न्या आणि पोटात कापा मग पोट आणि काढा. मला काय काढा येत नाही आता. हा, चल आपण जाऊ दोघं डॉक्टरकडे. हा, मला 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 डॉक्टरकडे ने तू. बाबा येतात का हो पोटात काढायला खरबूज? हा,
तू काय बाबा तेवढं आपण उद्या आबोलीकडे जाताना एक मोठे घेऊ.
मग दुसरं घेऊ म्हणाय बाबा.
हा जाऊ दे. हा, तिला जास्त नाही मग. तिला काय जास्त नाही.
मला आणा की हो एक.
हा, आणणार नाही.
माय मला आणत नाही माय बाबा. बघा, आण अर्णलाच नेतात होय. न्या मग काय करा. बर बर. हं. मी टाळू माकू होय. बरं बरं. आबोली जवळ काय येऊ का टाळू माकायला? गाडी बसून येऊ होय.
अरे मग सुटेल काय झाले?
अपूर्वानं टाकलं होतं कुठं तरी.
कुठं टाकलं जात नाही. ये रे इकडे.
आले ते.
इथे झोप आता चल. ये बाय. आता झोपेचा टाइम झाला आपलं. मग आपल्याला झोपू द्या आता. द्या मामापासून येऊन बंद करून टाका आणि चला झोपा.
घ्या खा. जाऊ दे सकाळची रात्री मग खा.
ठीक आहे बाय, आपण आता दुसरी घेऊ.
ती आपण आणलेली.
कुठं असं ना
वर अडकी दिली, वर अडकी दिली.
हा? दम मी काढतो. जा.
ए आबरा.
ठीक आहे.
हो हो, तुला देते ते.
हो, दोघायला देतो.
नीट माग ना मग तसं दरवाजाला का झटेल?
ती राहू दे, ती राहू दे, ती ताती खाय, ताती खाय, ती राहू दे, ती खाऊ नको.
हा,
ठेव इथं.
तू तू खाय.
मी त्याला देणार नाही.
अर्धी ती त्याची अर्धी, एवढी खात नाही.
बाबा, मी त्याला लय बघून येणार आहे.
तुला अर्धी.
बाबा, मला एवढे
सगळ्या या फोडी पाडू नका, अर्ध्या तसं ठेवा, सकाळ खाते काही लेकरं.
हं, आणि घे इळी आण.
बाबा, तुम्ही थांबा, मी एवढे घेणार आहे.
हो,
अगं कापू तर दे ना मग आता.
मी मी एवढे घेणार आहे, त्याला एवढं द्या.
आणि कापू तशी. हो हो, इळी दे, इळी दे, इळी दे, इळी दे.
गट. मी घेत नाही. बाबा, लय बुक प्लेट घ्या.
हं, पिलेट दे गे.
बाबा, त्याला त्याच्यात आणि मला ह्याच्यात. बाबा, मला केवढी द्या,
बरोबर.
येळभर कोणी
मला
बरं,
खाल्लं नाही, किती भारी
एवढी,
चिरू दे ना आधी.
उघडू उघडू दाखवले या फोडी त्या.
मला एवढी, मला एवढीच दे थोडी.
हो.
Big fan, thank you,
मला छोटी मला नाही बघ.
welcome.
हं, कोणती घ्यायची? हं. चला, आम्ही चिरून देतो दोघायच्या बी. हं. हो, हे काय चिर. हं, खा.
Please subscribe to my channel.
आम्ही ती चिरून देतो.
अरे खारी खारे काही खारे खाल्ले नाही खारे तू?
शिजूला शिजूला
नको मला.
दम दम दम, बारीक फोडी करून देतो.
मग हे काय मग मला कम दोन काढून देतो एवढे.
हं.
काय
हे दोघं खाते म्हणलं.
तेच हो.
चार चार, हा चार चार खाते सहज होतो.
एवढं खाता लेकरं.
खायला खाते तो, भांडणं करते तो.
हे बघ आता, हे तू हे आहे ग. हे अर्णवचं चिरायला बघ पुन्हा आरडशी. हं.
आपण टाइम भेटला नाही, खाल्लं नाही तिनं. खाती
काय
खारी.
काय
हं, काय अर्णव, काय आता?
मला टाइमच भेटला नाही.
खा खा.
हम्म.
हो, हे काय चिरायला ना.
तू
हो.
अरे, तुला दूध द्यायचं का घालून?
हम्म.
तुला द्यायचं का आताच असं म्हणाली.
जी काय हे.
आता द्या ना पुणे मुंबई काय
हं, खा. काय बाबा, पोटभर. दीदी, तो चिरायचं राहू दे का असं?
राहू दे ना. सगळं पण करीस.
जळून जाते वाईट मग.
हं, खा. घ्या खाऊन दे.
किती जाणार ते?
आधी दूध होता पिला, पुन्हा तांब्यात दूध ठेवलं, काय भानगड?
हे सकाळचं आहे. तुला म्हणलं भाकर संग खाय, मग भाकरच खाल्ली नाही. हे लेकरायला सांगच्या पाहिजे नुसता चेक केला त्याला, ह्याच्यात हातीच लाग द्यायला नाही चहा. त्याच्यामध्ये दूध राहिले आणि सकाळ सांगच्या पाहिजे पेल्यावर हात
कम मोडा तशी खायची, तसंच काय मोडत नाही, मोडत नाही ते कातरणी बरं असते, खाय तशी तशी चिरून देऊ काय? हा बरं असते. हा चिरून देतो इगळी नाही.
धुपन झालं की बाबा तोंडावर.
हा सर, झालं का जेवण? जेवण झालं बघा आता. मस्त मस्त कीर्तनाला यायचं म्हणून लवकर जेवण केले.
बरं दुसरं काही देऊ का आईला? हा
मग मला मग भरले तर ते वाटूळ होईल म्हणून खाऊ लागले त्या पुढं.
देऊ का? हा घ्या का?
तुझं झालं का जेवण?
बी काढ बी.
बी काढून खायला का
आणि आज बाराकडे आलो मी, मला भेट.
अरे बी
एक दिवस माझ्या पोटात बी गेलं तर झाड उगवलं पोटात तुया कसं होईल त्या पोराने?
हो, कीर्तनाला येणार का नाही कीर्तनाला?
कपड्याचे दुकान बंद कर ना.
खाय
हो, तेच विचारणार होतो, कीर्तनाला येईल का तर.
ती ताकद असते ना
हा, येणार आहे कीर्तनाला. मीनाक्षीताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
मी जाऊ का हो?
मरकी तर मी हे लेकर झोपे घालण्याच्या नादात तोंड लांब वैलीस, मग आता जाईन उठून मी.
काय
घे माया वासना कशी घ्यायची तशी.
मम्मी
जा मग तुम्ही जा की मग, मी काय नको म्हणाली काय तुम्हाला? होय.
तुम्ही दोघे घरीच बसा.
काय
हो, आमचं पण जेवण झालं.
कुठं नाही बाबा.
उलट खाऊ नको, सोयीचं खा.
नीट काय नाही बाबा.
अरे नीट खा, का तरी काय खा.
खोकलेवाडीला जाऊ का म्हणून लागली मी बाबा त्याला.
ए
हा बाबा बाबा, आमच्या गरिबांची व्हिडिओ बघत दादा. तुम्ही गरीब व्हिडिओ बघू ही वेगळी गोष्ट, पण गरीब का म्हणता स्वतःला?
अरे असं असं काय अर्णव
ते मामा सव लावली. मामा काय करताय, तिचा टर्पल काढून देते.
जगात जर्मनी, भारतात परभणी आमचं गाव.
पपईची पपई चिरल्या ते त्यांचंच करायचे.
आता उद्या घेत नाही ना. त्या दिवशी मग ऐंशी रुपये गेले, तेव्हा आले तीन.
कीर्तनाच्या क्लिप टाका,
चाळीस रुपये किलो दिले. त्या आधी माझ्या आल्या साठ मागा.
कारण मी सगळं कीर्तन करायला आवडत नाही. कीर्तन म्हणजे क्लिप टाकलेल्या
बाबू उद्या घेतात का इकडे आणायला?
हो.
आवडणार असली तर टाकू, नाही तर लाईव्ह घेऊ थोडा वेळ तिचं कीर्तन.
खाली मी मागते
आणि मग तू माझ्या संग येतेसच काय? तू घरीच राहायची, मी तुला आणतो.
देते.
हं?
हो बाई, घरी राह बेजार काय राजा.
हं.
तुझा मम्मी बघून तुला
पहिलं तुम्ही माझे व्हिडिओ बघत होता, आता काही काळापूर्वीपासूनच बघायचं बंद केलं आहे तुम्ही.
हं.
बहुतेक तुमचं चॅनल माझ्याकडून अनसबस्क्राईब झाला असेल.
हं. काय? हो काय
तुमचे व्हिडिओ असं स्वाईपमध्ये नाही आले म्हणून बघितले नाहीत.
खाय खाय आधी.
म्हणजे मी असं कोणाचे ठरवून बघतो किंवा ठरवून बघत नाही असं नाही.
हं, खाय.
ते बोटांवर सारत सारत ज्याचा व्हिडिओ आला ते बघत राहत असतो. तुम्ही एक कमेंट सोडा ना माझ्या चॅनलवर, म्हणजे तुमचं सबस्क्राईब आहे की नाही मला आठवत नाही आता.
बरं झालं मग तिला आई ठेवून देते. दोन हातून झोपा.
त्याच्यानं म्हणलं आई सकाळ चिरा पोट भरत होतो. तुम्ही ऐकलं नाही.
आता हाणल्या चार चार कोडीन.
खाल्ल्या मग काय
तुला सकाळचं काय खरं आहे?
वाटतं कधी होते मग खायला खाऊन गेली.
<laughs> नाही येणं माझ्या संग भाकर खाल्ली.
<laughs> म्हणजे माझ्यासोबत बी भाकर खाली
<laughs> या उलादी नाही खाल्ली. यांना ती दोन हे खाल्ल्या, ते श्याम्यानं आणून दिल्या.
इडल्या.
हा
चार आहेत अजून तसे
आता सकाळी खात नाही.
तर इथून जाते दादा.
आता सकाळी आमचं खळं होऊ देते.
सगळं घेऊन जा दूध ना. हे जरा खराब झालं काय दूध?
काय हो
सकाळी घेऊन जा.
सकाळी घेऊन जा लवकर, त्याच्या मम्मीला पप्पी द्या आणि वापस आणा.
हम्म.
आर्नोला
<laughs> किती मामाला मारती आता.
हम्म.
हे बघा
<laughs>
हे बघा मम्मीला पप्पी देऊन या.
मग बाबा म्हणले, बाई राहू दे ना, मग राहिले दोन चार. नाही रे बाबा म्हणले, मला लय कर्म झाले आता येऊन येऊन.
हो म्हणाले.
ती येते वापस.
कशी मम्मीला पप्पी देते माय कशी भीती होय.
आता उद्या नाही येऊ देत, पुन्हा गेल्या येऊ देईल कोणाचं.
<laughs> लय गरम दिलं नाही.
मग गरम चुलीवर की बघा
एवढा गिलास दिला. हा घंटा जायचा इथंच आणि मग करतो इथंच संपायचं सगळं.
ए धुई हात, ए हात धुई, हात धुवा.
वाटीन पेन जरा जरा.
हे राहू राहू दे आता, आई झाकून ठेवते आधी.
हा मी झाकून ठेवते बघा.
तुम्ही धुवा हात. हे पाणी न्या ना. त्या कुत्र्यानं काय कर.
आणि ते आता तिथं पिलू इथं आहे, ते कसं जाईल?
कुठे घेतली?
ते आणलं.
किती आहे ग?
हा.
इकडून आलं बा टक्यानं. बाई, कुत्री पाच देते इथं रात्री. कुत्रा आणलं इकडून.
येऊ द्या पारद्याचा रोशन येतं का नाही? चोरून आणलं इकून.
येडे बाय करते, येडे बाय करते.
हम्म.
हो, ते मग बाय आपल्याला आपल्याला होतं की अर्णव तिकडे शाळेकडे त्याला सर म्हणाले, तू खाली बसले.
हा, झोपा.
अर्णव तर स्टेजवर गेला होता म्हणून.
बाबा नको.
हो.
चल मला.
अख्ख्या गावात चर्चा आहे अर्णव शेट स्टेजवर नाचू लागले म्हणून.
हो, नाचू नाही कडू, खाली नाचू लागले. नवन वर नेऊन टेकले, नुसतं बघायले.
ते बघून दिक झालं रविवारी नाही का?
त्या पोरीकडेच बघायले, आपण नाचत होते.
हा, हा. हम्म. त्या पोरी नाचलेल्या बघितल्या ना त्याला.
असं जपवा बाप्पा दिदी झोप. चल चल, पांघरून टाक. आता टाइम होऊन गेला आपलं. झोप. हं. सरळ सरळ काय नाही लागणार पाहिजे.
हा, मग भांडे घासायची वेळ राहिली. हा, झोपा.
येळ हो का चुलीत जाऊ, आपलं आपलं झोपायचं. सकाळी चटकन उठायचं, कुठल्या वाडीला जायचं, पुन्हा यायचं. आपल्याला काय गाडी नाही, काय नाही.
नाही नाही, काय नाही.
आपली माय वाटली नाही, शिकाय पाहिजे गाडी चांगली पक्की.
<laughs>
किती भाऱ्या म्हणतात लेकर.
शिका पाहिजे.
हा.
अंकलची दाई दाई.
हा ना, त्या किती भाऱ्या म्हणत होत.
शिका पाहिजे.
लंगीची गाडी घ्यायची.
नाही नाही, अंकलची दाई.
हे म्हणजे पेट्रोलच नसतंय, काहीच नसतंय. पेट्रोल लागत आहे की पेट्रोल पाठवून जाऊन याला.
अंकलची गाडी घ्यायची म्हणा आम्हाला.
पा पाटीवर फाट्यावर जायचं याचं, फाट्यावर जायचं याचं.
अं अंकलची गाडी घ्यायची म्हणा आम्हाला.
हम्म, हात बसते ना किती भारी.
नाही, तुम्ही गच बसा, आम्हाला अंकलची गाडी आणायची.
कवा कवा कवा.
असं असं हे बसतस का वर? त्याचं पांघरून कुठे? असं पड
कवळत होतं काय घ्या.
कवळा दिले मग कोणतं दिले ते म्हणून
हम्म.
पट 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 पार म्हातारा येईन.
कवळं दिले. निबर दिलं. निबर किती जरासं मिळाले बरोबर.
हो, खोकला होऊ दे पार. हो हा, हिंदू दाजी, हा हिंदू दाजी खोकले वा.
<laughs> हिंदू दाजी कसलं ते.
हिंदू दाजी असे करतात ना.
बाता हाणतेच ना जाऊ जाऊ.
हिंदू दाजी खोकले. ते हिंदू दाजी नाही, हिंदू दाजीला दम आहे. हिंदू दाजी नाही ग बाबा, तेवढं तुला तसं बोलत आहे. त्याची ये नाही युवाईन आधी तिळगुळ घेऊन.
मग हिंदू दाजी गेलते ना तिळगुळून माहिती करतो.
पांघरून बघायला तू हो कुठे ते कुठे घ्यायचं
तिथंच आहे त्या गोदड्याच्या खाली असं लाल गोदडी.
आणि हे कोणाच्या रोपाचे हे आणले?
चंद्राच्या तिथून आणलंय अर्णवनं.
बर.
ते काळं ते
माहिती नाही. एवढ्या खाली काय टाका बाबा
ते रोप लावायचं, रोप काळं काळं.
ते तो खेळाय आणले. चल पड, हा पड तू आधी आधी पड, तुला झाकायचे मला मग तोंड झाकीत नाही, नाही तर मग तोंड झाकलं जाते बरं म्हणलं. हा असं सरळ सरळ झोपलं पाहिजे. आणि मग आपल्याला पटकन झोपा. मग आपल्याला जास्त
बस आता कशाला बसू बाई, सगळं माझ्या पुढचं इजुले लाकडून
आपल्याला मम्मीकडे जास्त बघा, पटकन झोपा.
काय तुला पाहायला बसलो का काय? अहो
हा
<laughs> लक्षच नाही रे.
बरं,
हे काय आहे रे, एक आहे काय
हा नाही गेला फुकीत मग. हा तू जा सगळं. हा, निघाला निघाला.
आता ते स्वेटरची चेन बरोबर तोडली. उद्या जायचंय मग आता मग नाही भेटलं मग मला गार लागेल ते चेन मला रेल्वेत नाही भेटलं.
ते दुसरं एक वाटतं ते.
ते धुतले धुतलेलं आहे का?
हम्म, धुतलं का आज मला असं धुतलं ते मी एकदा.
हा लंगडा बाळा होय, लंगडा बाळा तसा येडा आहे बाबा.
आता दोन उपयोग बी नाही.
हा लंगड्या बाळाला सर म्हणाले खाली बस पडतोस,
आज सकाळी धड गारवे ना मेलो खन कड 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 कडू लागलं.
तुला म्हणणे गेली आहे
पंधरा मिनिटं तू गेलो.
तर लंगड्या बाळाला म्हणाले. हा
ते झेंडा बांधता येईन गेला मग
हम्म
हात चालू लागली.
ते सर म्हणले
तसं तर घाला ना मग कोणचं ना कोणचं.
किती किती मास्तर आले किती गेले बरं सांगा बरं तुम्ही, तुम्ही शिकला तर आपण. बाबा म्हणलं मला काय माहिती मग.
ते मला विचारायला होय.
आम्ही तिथे उभी होतो जवळ. ते शाळेत सांगू लागले, म्हणजे याला गावाल्याला काय वाटतं शाळा मास्तराची. अरे मास्तरा म्हणले पाहुणे आज इथं तर उद्या तिथं.
हम्म.
त्या बंडांनाच भाषे राहले
कोणत्या बंडानं?
त्या.
आमच्या बंडानं होय.
हा
हम्म.
त्याला इकडे पैसा दिले. माय माय झालं बघा ती आंबेडकराचं सगळं सांगायला. आई या माईला म्हणलं अरे आता त्याने जे केलंय ते सांगायला, तुमचं काय सांगेल होय यायचं काय सांगेल
<laughs> यायला राग ना.
तिथेच काय राग म्हणजे आता ती खरं सांगायला ना बाबा तुम्हाला शिक्षण द्याय आंबेडकरांनाच केले काय केले ते ते सांगू लागले. ते मराठीचे लोक खुर्ची बसून त्याला शा माईला म्हणलं हे मेरी तरी यायची चालतात नाही गडे, महिना महिना अडकली म्हणा तर.
अग्रा हे बळगत आमचे रामभाऊ मुंबईला गेले ना.
हो, मग त्याच्यामध्ये ए टी एम दिलं तर मी द्यायचो. ते मुंबईला जाऊ म्हणून.
ये या.
ते ए टी एम देण्याचं कारण ते होतं.
बाबा.
हं, झोपा. त्याने एक काय ऐकत नाही गार नाही. मला गार लागेल म्हणून बस केलं
दोन नाही घालायचं मला.
हा
दोन नाही घालायचं.
काय नाही, आता येऊ कमी झाले दोन मरण की लगेच.
दोन नाही घालायचं.
दे बरं ते स्वेटर कुठे ते दुसरं. त्याची चेन आहे का चांगली?
ए हिंदूदाजी, तसं खत खत करू नका.
हा.
सकाळ सकाळ न्यावं लागतं, मग दिवसभर सांभाळावं लागते. मला बॅग घेऊन जात नाही, काय नाही. त्याला धरून ओढायचं नाही वाटतं का नाही?
हा.
त्याला धरून ओढायचं नाही होतं. ह्याची खराब आहे वाटतं चेन.
काय गं तू म्हणलं खाई मग मला तर काय काम.
काय माहित बाबा आता.
तू एक तरी घातलं होतंस ना, मला लागला की गार आहे कुठं.
हो हिंदूदाजी, तसं नखरा करू नका ना. तुमचे माय बापू म्हणजे तुम्हाला कसला यायला. हम्म. हो, लंगड्या बायाची. हा, लंगड्या बाया, लंगड्या आर मायला लंगड्या बायाच्या सरनं कपडे आणले होते की घालायला त्या हेडमास्टरनं.
हम्म. चव्हाण सर नव्हे?
हा हेडमास्टरनं ते लई दोन चार झाले नाद लावलेलं म्हणता येईल.
चव्हाण सर ना.
हा, उगा त्याला एक पांगड्यान पॅन्ट जाऊ द्या म्हणजे असं लंगडं फंगडं हाय झाली.
का त्याला
हा काय होती त्यानं बिचाऱ्यानं पदरून आणली असेल त्याची.
माझी किती उरत.
हम्म. हो.
नाही, बोराटी कोण आणली हो?
बरं आम्ही त्या घेत्या टाका
काय एवढं काय
त्या बदम
टाकलं का काय दिसेल जाईल तिथं?
टाकणार होते बाबा आम्हाला आम्हाला बोराटेच गवसले गेले तितकेच गवसल.
अर्णव शेड गेलो टाका म्हणजे काटे म्हणत नाहीत.
आईला म्हणजे आपल्या रानातून आणू दमखा इथे बोराटेच नाहीत चांगले.
मग रानातून बरडे आणायची कशी?
गाडी ठेवून
गाडीत ठेवून आहे.
त्याला काय एक बोराचं एक तगारा तोडला तर केवढा आहे.
मग त्या बरोड्याच्या नादात मग तिथं फुला झाड आहे ते हे करतात.
बोराटी होती.
सदाफुली झाड आले ना तिथं.
लिंबापाशी शेण होते.
हा
शेण होते लिंबापाशी.
ती असे बारीक नाही तर तेव्हा अल्लाची बसावते बारीक खाता म्हणजे शेळ्या खाय येऊ नये.
हा हा.
नाही त्याला ते कुंपणच करून टाकू ना. ते आहेत वाटतं सरळ लाकड दोन चार.
आहे लाकूड.
हां, ते लाकडं जाळून बघायचं दोन चार दिवस.
लाकडं तोडायचीच नाही झाले दोन एक सात
कळायला.
तर पण आपली गंगी म्हणजे बाबा काका मी तुमच्या गुळ्यापाशी तुराट ठेवत आणि गाडीत टाकून घे.